पैठणच्या राजकारणाला कलाटणी देणारी घटना ही सोमवारी घडणार आहे आणि ती घटना म्हणजे पैठणचे जे माजी नगराध्यक्ष आहेत दत्ता गोर्डे हे पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. यापूर्वीही दत्ता गोर्डे यांनी भाजपसह अनेक पक्षात प्रवेश केलेला आहे. मात्र यावेळेसची जी परिस्थिती आहे, यावेळेसची जी भाजपची परिस्थिती आहे ती वेगळी आहे आणि याच कारणामुळे दत्ता गोर्डे यांचा हा जो भाजप प्रवेश आहे तो पैठण तालुक्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार आहे. तसं जर दत्ता गोर्डे यांची जर राजकीय कारकीर्द बघितली तर त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला शिवसेनेपासून सुरुवात केलेली आहे. नगरसेवक, स्वबळावर शिवसेनेचा नगराध्यक्ष, त्यानंतर त्यांनी भाजप, उबाठा, राष्ट्रवादी अशा अनेक पक्षात प्रवेश केलेला आहे आणि विशेष म्हणजे ते ज्या ज्या पक्षात राहिलेले आहेत त्या त्या पक्षात स्थानिक लेवलवर सर्वोच्च पदावर त्यांनी काम केलेलं आहे. 2019ची विधानसभेची निवडणूकही ते राष्ट्रवादीकडून लढलेले आहे आणि अत्यंत कमी मताने ते या निवडणुकीत पराभूत झाले होते. विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर दत्ता गोर्डे आता शांत बसतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर, निकालाच्या दुसऱ्याच दिवसानंतर दत्ता गोर्डे यांनी त्यांचा जनसंपर्क कायम ठेवला आणि ते काही शांत राहिले नाही. त्यानंतर दत्ता गोर्डे यांनी उबाठा सेनेत प्रवेश केला आणि उबाठात प्रवेश केल्यानंतर 2024ची विधानसभेची निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी 5 वर्ष कॅबिनेट मंत्री राहिलेले संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे यांचा अत्यंत कडवटपणे मुकाबला केला होता आणि याही निवडणुकीत दत्ता गोर्डे यांचा पराभव झाला होता. आता 2 वेळेस विधानसभेची निवडणूक हरणारा उमेदवार हा पूर्णपणे शांत बसेल असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. मात्र शांत बसेल तो दत्ता गोर्डे कसा? तर दत्ता गोर्डे या निवडणुकीनंतरही शांत बसले नाही आणि एक महिन्यापूर्वी जी नगरपालिकेची निवडणूक झाली या निवडणुकीत त्यांनी उबाठा गटाकडून त्यांच्या ज्या पत्नी आहेत अपर्णा गोर्डे यांना नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवायला लावली आणि याही निवडणुकीत त्यांनी अत्यंत कडवी अशी झुंज दिली. मात्र याही निवडणुकीत ते पराभूत झाले आणि सलग 3 मोठ्या निवडणुका पराभूत झाल्यानंतर दत्ता गोर्डे आता घरी शांत बसतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. मात्र दत्ता गोर्डे काही शांत बसले नाही. त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दत्ता गोर्डे यांनी जो भाजपमध्ये प्रवेश करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो पैठणच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार आहे. विशेष म्हणजे त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे दत्ता गोर्डे हे त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षेसाठी कोणत्याही पक्षासोबत एकनिष्ठ राहत नाही असा आरोप त्यांच्यावर करण्यात येत आहे. तर दुसरीकडे बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढणारा तालुक्यातील एकमेव नेता म्हणून त्यांची ओळख ही संपूर्ण तालुक्यात निर्माण झालेली आहे. तसेच दत्ता गोर्डे यांना वैयक्तिकरित्या मानणारा खूप मोठा वर्ग हा पैठण तालुक्यामध्ये आहे आणि ते कोणत्याही पक्षात गेले तरी हा जो वर्ग आहे हा दत्ता गोर्डेच्याच पाठीमागे राहतो आणि याच कारणामुळे दत्ता गोर्डे यांचा जो भाजप प्रवेश आहे तो पैठणच्या राजकारणाला कलाटणी देणार आहे, ठरणार आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. मात्र हा कलाटणी देणारा ठरणार आहे का नाही यासाठी आपल्याला काय खूप खूप वाट पाहण्याची गरज नाही, कारण एक महिन्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहे आणि या निवडणुकीच्या निकालानंतर हा जो दत्ता गोर्डे यांचा भाजप प्रवेश आहे हा तालुक्याला कलाटणी देणारा ठरणार आहे का नाही हे स्पष्ट होणार आहे. तर यासाठी आपल्याला एक महिन्याची वाट बघावी लागणार आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.